नमस्कार रसिकहो, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज एक नवीन कथा आपल्यासमोर सादर करीत आहे. या कथेचं नाव आहे घटस्फोट. आज रक्षाबंधनाचा दिवस. श्यामलाकडे सुनील आला होता. श्यामलाने त्याला ओवाळलं, त्याला राखी बांधली. शेजारी उभी असलेली माणिक सारं शांतपणे बघत होती. श्यामलाने त्या दिवशी श्रीखंडपुरीचा बेत केला होता. जेवण झाल्यावर सुनील गेला. त्यानंतर माणिकने श्यामलाला विचारलं, आई आज राखी पौर्णिमा म्हणून तुझा दादा आला. माझा दादा कधी येईल राखी बांधायला? केव्हा येईल? श्यामला थोडी गडबडली. म्हणाली, मी त्याला निरोप पाठवला होता, येईल तो. काहीतरी काम असेल म्हणून बाबा त्याला घेऊन येऊ शकला नसेल. तू आता खेळ, मी आता थोडं काम करते. हं. श्यामलाने आपला संगणक उघडला, पण तिथं संगणकाकडे लक्ष लागलं नाही. तिला वाटलं आपण माणिकला सत्य सांगू शकलो नाही. किती दिवस तिच्यापासून सत्य लपवणार? तिला आठवलं, वासुदेवबरोबर वर्षभरापूर्वी घटस्फोट घेतल्यानंतर आपला त्याच्याशी संपर्क झाला नाही. तो प्रमोदला स्वतःबरोबर घेऊन गेला आणि माणिक आपल्याकडे राहिली. अशी दोघांची वाटणी झाली. आपण त्या दोघांना एकमेकापासून वेगळं केलं, पण ते दोघं खरंच मनाने वेगळे झाले का? श्यामलाचं विचारचक्र चालू होतं. वासुदेवची बहीण वसुधा आणि तिचा पती धनंजय यांची कंपनी बंद पडली. वासुदेवला आपण प्रश्न विचारत राहिलो. तो त्याच्या मेवण्याला, वसुधाच्या नवऱ्याला मदत करीत होता. त्यावर आपण आक्षेप घेतला. किती मदत करायची, याला काही मर्यादा असतात, असं आपलं मत होतं. पण वासुदेवला ते पटत नव्हतं. तो किती चिडला. आपले मतभेद झाले. त्यानंतर निरनिराळ्या गोष्टीवर आपले मतभेद होत राहिले. शेवटी मनभेद झाला आणि आपण त्याच्यापासून वेगळे झालो. आपले जुने प्रश्न संपले, पण असे नवीन प्रश्न उभे राहिलेत. वसुधाने वासुदेव आणि प्रमोदला राखी बांधली. वासुदेवला प्रमोदने प्रश्न विचारला, बाबा माणिक येणार आहे का आपल्याकडे राखी बांधायला? तू तिला निरोप दिलास का? फोन केला होतास का? प्रमोद, मी निरोप पाठवला होता. इथे वसुधा आत्याकडे येण्यास सांगितले होते. का आले मला माहीत नाही.
घरी परत जाताना वासुदेवच्या मनात विचाराचा गुंता झाला. प्रमोदला आपण किती दिवस अंधारात ठेवणार? एक दिवस त्याला सत्य सांगावेच लागेल. आपण श्यामलापासून घटस्फोट घेतला तेव्हा मनात आलं की आपण सुटलो, पण आपण खरोखरच सुटलो का? नवीन प्रश्न उभे राहिले. शिवाय प्रमोदच्या मनाच्या गुंत्यासारखा माणिकच्या मनाचाही गुंता झाला असेल ना? तो कसा सोडवायचा? आणि ज्याला मदत करायची त्याच्या प्रश्नावर श्यामलाने वाद सुरू केला. तो प्रश्न तर अजून पूर्वीसारखाच गंभीर आहे. धनंजय अजून धडपडतो आहे. मग आपण काय मिळवलं घटस्फोट घेऊन? यातून बाहेर कसं पडायचं? परतीचे मार्ग आपण बंद केले आहेत. माणिक, तयार झालीस का? बूट घाल, आपल्याला निघायचं आहे ना? आई, आपण कुठे निघालो? माणिकने विचारलं. वसुधा त्याकडे. तिच्याकडे सत्यनारायणाची पूजा आहे. तिनं प्रसादाला बोलावलं आहे. आपण तिथे जाऊ, चल निघूया. श्यामला व माणिक वसुधाकडे पोचले. धनंजय आणि वसुधाने तिचं स्वागत केलं. एक छोटासा उद्योग तिथे उभारला होता. वसुधा म्हणाली, श्यामला ये, धनंजयने येथे एक छोटा उद्योग सुरू केला आहे. त्यानिमित्त आम्ही आज श्री सत्यनारायणाची पूजा केली. त्या दोघी आत शिरल्या तर समोर वासुदेव, श्यामलाचा भाऊ सुनील, त्याची पत्नी सुनीता बसले होते. एका बेंचवर प्रमोद आणि सुनीलचा मुलगा अजय बसले होते. त्या दोघांना पाहताच माणिक त्यांच्याकडे धावली. तसे ते दोघे उठून एकदम माणिकला भेटले. त्या दोघांच्यामध्ये माणिक जाऊन बसली. तिघांचेही हात एकमेकात गुंतलेले होते. बाकी सर्वजण गोल करून खुर्च्यांवर बसले होते. वसुधाने उठून तिने सगळ्यांना हातात प्रसाद दिला. ती नंतर बोलायला उभी राहिली. तुम्ही सगळे आलात, खूप आनंद झाला. आज मला काही गोष्टी स्पष्टपणे बोलायच्या आहेत. कोरोनामध्ये धनंजयची कंपनी बंद पडली. त्यानंतर त्याने नोकरी मिळण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु योग्य नोकरी त्याला मिळत नव्हती. आमच्या संसाराला वासुदेवदादाने आधार दिला, तरी आमचे प्रयत्न चालू होते. वर्षभरापूर्वी धनंजयची आणि सुनील मामाची अचानक भेट झाली. सुनील मामाने धनंजयकडे सगळी चौकशी केली. धनंजयने परिस्थिती सांगितली. तेव्हा सुनील मामा म्हणाला की माझ्या मित्राच्या वडिलांचा एक उद्योग आहे. माझा मित्र परदेशात आहे, तो परत येण्याची शक्यता नाही, म्हणून मित्राचे वडील तो उद्योग बंद करण्याच्या किंवा विकण्याच्या विचारात आहेत.
धनंजयला घेऊन सुनील त्यांच्याकडे गेला. धनंजय हाती ते कौशल्य आहे त्याचा उपयोग या उद्योगात होणार होता. धनंजयला तो आवडला, पण तो उद्योग विकत घेण्यासाठी 50 लाख रुपये लागणार होते. धनंजय आणि सुनील बँकेत गेले. बँकेने सर्व चौकशी केली. 30 लाख रुपये देण्याची शक्यता त्यांनी सांगितली. उर्वरित 20 लाख कुठे आणायचे हा मोठा प्रश्न धनंजयला आणि मला पडला. परंतु वासुदेवने सांगितलं की तो 10 लाख रुपये देऊ शकतो. तरीही उर्वरित 10 लाखाचा प्रश्न शिल्लक राहिला. अशा वेळी सुधीर मामा पुढे आला आणि त्याने 10 लाख रुपये धनंजयला दिले. यामुळे पैशाची व्यवस्था झाली आणि धनंजयने हा उद्योग 10 महिन्यापूर्वी विकत घेतला. त्यानंतर त्याने कामाला सुरुवात केली. कामावर असलेल्या 7 कामगारांच्या मदतीनं त्याने व्यवसाय सुरू केला. काही यंत्राचे स्पेअर पार्ट्स तयार करायला लागला. आणि मला आनंद वाटतो की या 6 महिन्यात आम्ही वासुदेव दादाचे आणि सुनील मामाचे पैसे परत देऊ शकलो. त्यामुळे आजचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम नाही, हा आहे आमचा धन्यवाद देण्याचा कार्यक्रम. त्यासाठी आम्ही श्री सत्यनारायणाची पूजा केली. सुनील मामाचे आभार कसे मानावे मला समजत नाही. वासुदेव आणि श्यामला यांनी घटस्फोट घेतल्यानंतर खरं म्हणजे कुटुंबात दुरावा निर्माण झाला होता. परंतु वसुधा पुढे बोलू शकली नाही. धनंजयने तिला सावरलं आणि खुर्चीवर बसवलं. सारेजण एकदम शांत बसले. श्यामलाच्या मनात गोंधळ उडाला. धनंजयला मदत करण्याच्या प्रश्नावरून वासुदेवसोबत सुरू झालेल्या वादाचं पर्यवसान घटस्फोटात झालं. तोच प्रश्न दादाने पुढे जाऊन सोडवायला मदत केली. तिच्या मुखातून एकदम आश्चर्याचा शब्द पडला, दादा. त्यावेळी सुनील उभा राहिला. तो प्रमोद, माणिक आणि अजयच्या पाठीमागे उभा राहिला. श्यामला, तुला आश्चर्य वाटलं, पण मी काही वेगळं केलं नाही. मला इथे स्पष्ट बोललं पाहिजे. वासुदेव आणि श्यामला यांचा विवाह धार्मिक संस्कार होता, सामाजिक संस्कार होता आणि तो एक कायदेशीर करार होता. त्यांनी तो कायदेशीर करार मोडला आणि वेगळे झाले.
पण धार्मिक आणि सामाजिक संस्काराचं काय? सांस्कृतिक संबंधांचं काय? माणिक आणि प्रमोद यांचा मी मामा आहे. हे माझं त्या दोघांशी असलेलं नातं कायदेशीर नाही. माणिक आणि प्रमोद यांच्या धमन्यातून वाहणारे रक्त माझ्या वंशाचं आहे. तसेच त्या धमन्यात वासुदेव आणि वसुधाच्या वंशाचे रक्त आहे. या दोघांशी असलेलं माझं नातं रक्ताचं आहे. ते नैसर्गिक आहे, ते प्रेमाचं आहे. हे नातं कुठल्याही परिस्थितीत नष्ट होऊ शकणार नाही. कुठलाही कायदा ते नष्ट करू शकणार नाही. उद्या माझं निधन झालं तर प्रमोद काय म्हणेल? माझ्या सुनील मामाचं निधन झालं. तेव्हा माणिक आणि प्रमोद यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या सुखासाठी धडपड करणं मला माझं कर्तव्य वाटतं. धनंजय अडचणीत होता, त्यामुळे पुढे जाऊन वासुदेव अडचणीत आला असता आणि अशा परिस्थितीमध्ये प्रमोदही काही सुखांना मुकला असता. त्यामुळे मी ठरवलं की प्रमोदसाठी आणि माणिकसाठी मदत करावी. शिवाय वासुदेव, वसुधा आणि धनंजय मला परके वाटले नाहीत, आपल्याच कुटुंबातील आहे असं मला वाटलं. वासुदेव आणि श्यामला यांच्या घटस्फोटामुळे माझ्या विचारात काही फरक पडला नाही. आज मी समाधानी आहे. मी समाधानी आहे की धनंजय हिमतीने पुन्हा उभा राहिला. धनंजयला आणि वसुधाला आणि माझ्या माझ्या सुनील बोलायचं थोडा थांबला. तो भावनावश झाला. तो पुढे बोलू शकला नाही. श्यामलाही भावनावश झाली. तिने उठून सुनीता वहिनीला मिठी मारली. वासुदेव उठला, म्हणाला, सुनील, तुम्ही अतिशय मूल्यवान विचार मांडले, मोलाचे विचार मांडले. विवाह हा फक्त कायदेशीर करार नाही, तो सामाजिक आणि सांस्कृतिक संबंधही निर्माण करतो, हे तुम्ही किती स्पष्टपणे सांगितले. मी आणि श्यामला कायद्याने दूर झालो, पण आम्हीच निर्माण केलेली नाती आम्हाला नष्ट करता आली नाही. ती नष्ट करता येणार नाही हे आम्ही पूर्णपणे विसरलो आणि आम्ही आमच्याच कोशामध्ये राहिलो. पण तुम्ही माझे डोळे उघडले. कोणी अपेक्षा केली नसेल तरीही तुम्ही पुढे येऊन धनंजयला मदत केली आणि आमचं कुटुंब पुन्हा उभं राहिलं. वासुदेव क्षणभर बोलायचे थांबला. हळूच तो सुनीलच्या समोर हात जोडून उभा राहिला. सुनील, मला माहीत नाही की घटस्फोट रद्द करता येतो की नाही. तसं नसेल तर आणि तुमच्या बहिणीची मान्यता असेल तर माझे श्यामलाशी पुन्हा लग्न लावून द्याल काय?
वासुदेवचे हे शब्द ऐकताच श्यामला एकदम फिरली. तिने वासुदेवकडे आश्चर्याने पाहिलं. दोघांची नजरानजर झाली. क्षणभर दोघे एकमेकाच्या समोर शांतपणे उभे राहिले. श्यामलाने हळूच आपले दोन्ही हात पुढे केले. वासुदेवने दोन पावलं पुढे आला आणि त्याने श्यामलाचे हात आपल्या हातात घेतले. दोघांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आपले आई बाबा असे जवळ आलेले पाहताच प्रमोद आणि माणिक त्यांच्याकडे धावले आणि दोघांनी आईबाबांच्या पायाला घट्ट मिठी मारली. वसुधा वळली. समोर ठेवलेल्या पूजेतील श्रीकृष्णाला म्हणाली, देवा, आमच्या या कुटुंबावर तुझी अशीच कृपादृष्टी असू दे, अशीच कृपादृष्टी असू दे. धन्यवाद.